आई बाबा फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश मौर्य यांनी रेशन माफियाचा केला पर्दाफाश. आई बाबा फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश मौर्य यांनी रेशनचा काळाबाजार करणाऱ्या ration mafia Shirish cargo private limited Shrikant Athawale यांचा रेशनने भरलेला ट्रक घाटकोपर पोलिसांच्या ताब्यात दिला. सरकार रेशन माफियावर पकड कधी घट्ट करणार? News fifteen तुम्हाला दररोज अशा घटना दाखवत आहे. हा ट्रक शिवजी जयस्वाल आणि लालजी जयस्वाल यांचा असल्याचे सांगण्यात येत आहे. घाटकोपर पोलिसांनी एफ आय आर नोंदवून वाहन चालकाला अटक केली. शिधावाटप विभागाच्या अधिकाऱ्यासमोर ट्रकचा पंचनामा करण्यात आला. अधिक तपास घाटकोपर पोलीस करत आहेत.